गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. चला तर आज आपण ग्रामसेवक लेक्चर स्टार्ट करणार आहोत. खूप सारे गॅप गेली, प्लीज सॉरी. चला तर बघूया फर्स्ट क्वेश्चन. भीमा व गिरणा याच्या सुधारित जाती आहेत. तर चला, जे कोणी नवीन आले असेल त्यांनी प्लीज चॅनलला लगेच लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या मित्रांना, लाईक करा. सांगायचं काम नका ठेवू रोज रोज, स्वतःहून पण काही गोष्टी करायच्या असतात. चला तर भीमा व गिरणा सुधारित जाती कशाच्या आहे? तर ऑप्शन आहे सोयाबीन, भुईमुग, करडई, मोहरी. तर आपलं राईट आन्सर काय येणार? करडई हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, बोर्डो मिश्रण या बुरशीनाशकातील महत्त्वाचे घटक म्हणजे कोणते महत्त्वाचे घटक यातले? बोर्डो मिश्रण या बुरशीनाशकातले चुना, गंधक, गंधक सिल्वर नायट्रेट, मोरचून व झिंक सल्फेट, मोरचून, चुना व पाणी. तर आपलं ऑप्शन काय ना राईट आन्सर 4 नंबर, मोरचून, चुना व पाणी हे यातील महत्त्वाचे घटक आहे. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे पाने हिरवट लांब होऊन त्यांची वाढ खुंटते व पानाची मागील बाजू जांभळट होते? तर कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे? तांबे, स्फुरद, पालाश, नत्र. तर आपलं राईट आन्सर काय ना? स्फुरद हे आपलं राईट आन्सर आहे, ऑप्शन नंबर 2. चला तर नेक्स्ट बघूया. या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे झाडाच्या शेंड्याची वाढ खुंटते व झाडांना डायबॅक नावाचा रोग होतो. तर कोणत्या? तांबे, जस्त, स्फुरद, पालाश. तर आपलं राईट आन्सर काय ना? तांबे. 1 नंबर आहे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, खालीलपैकी रब्बी ज्वारीची कोणती एक प्रसिद्ध जात कृषी संशोधन केंद्र मोहोळ जिल्हा सोलापूर यांनी संशोधित व प्रचलित केली आहे? तर कोणती जात आहे? वसंत, माऊली, मालदांडी 35-1, फुले यशोदा. तर आपलं राईट आन्सर काय येणार? मालदांडी 35-1 हे आपलं राईट आन्सर आहे. जमिनीतील नत्राचे पुढीलपैकी कोणत्या पिकामुळे वाढू शकते नत्राचे प्रमाण? तर सांगा, नत्राचे प्रमाण कोणत्या पिकामुळे वाढू शकते? केळी, ऊस, तृणधान्य, कडधान्य. तर आपलं राईट आन्सर काय येणार? कडधान्यामुळे नत्रांचे प्रमाण हे वाढू शकते. नेक्स्ट आहे, दामोदर खोरे व हिराकुंड योजना या बहुउद्देशीय योजना पंचवार्षिक योजनेच्या कालावधीत हाती घेण्यात आला. तर कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या कालावधीत हाती घेण्यात आला दामोदर खोरे आणि हिराकुंड योजना? दुसऱ्या, पहिल्या, चौथ्या, तिसऱ्या. तर आपलं राईट आन्सर काय येणार?
25 नंबरचा आपला राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 हे आपलं राईट आन्सर आहे. पहिल्या पंचवार्षिक योजनेत दामोदर खोरे व हिराकुंड योजना या बहुउद्देशीय योजना पंचवार्षिक योजना पहिल्याच्या हाती घेण्यात आल्या, म्हणजे तेव्हा त्या योजना सुरू करण्यात आल्या. नेक्स्ट आहे, पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमाचा मूलभूत गाभा अथवा तत्वप्रणाली खालीलपैकी कोणत्या मुख्य उद्दिष्टावर आधारित आहे? तर कोणत्या मुख्य उद्दिष्टावर आधारित आहे? जमीन व पाणी संधारण, रोजगार निर्मिती, पर्यावरण सुधारणा, वनीकरणास उत्तेजन. तर आपलं राईट आन्सर काय येणार? जमीन व पाणी संधारण हे मुख्य उद्दिष्ट होते पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमाचा मूलभूत गाभा अथवा तत्वप्रणालीचे. नेक्स्ट आहे, जास्त पावसाच्या प्रदेशात शेतीसाठी खालीलपैकी कोणत्या जातीचे बैल उपयुक्त ठरतो? तर कोणत्या जातीचा बैल उपयुक्त ठरतो जास्त पावसाच्या प्रदेशात? खिल्लार, डांगी, देवणी, सिंधी. तर आपलं राईट आन्सर काय ना? डांगी. डांगी आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, दुभत्या जनावरांसाठी <clears throat> पुढीलपैकी कोणता ओला चारा अधिक पोषक आहे? तर कोणता ओला चारा अधिक पोषक आहे? ओली मटकीच्या ताटे, ऊसाचे वाढे, शेतीतील हिरवे गवत, लसूण पात. तर आपलं राईट आन्सर काय ना? तर शेतीतील हिरवे गवत हे दुभत्या जनावरांसाठी ओला चारा अधिक पोषक आहे. नेक्स्ट आहे, दुभत्या जनावरांसाठी पुढीलपैकी कोणता वाढलेला चारा अधिक पोषक आहे? गव्हाचे कांड, बाजरीचे सरमाट, ज्वारीचा कडबा, ऊसाचे पाचट. तर आपला राईट आन्सर काय ना? ज्वारीचा कडबा हा वाढलेला चारा आणि हिरवे हिरवे गवत हे ओला चारा हे त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. नेक्स्ट आहे, खालीलपैकी या जातीचे गाय सर्वाधिक दूध देते. तर कोणत्या जातीची गाय सर्वाधिक दूध देते? जर्सी, होलस्टीन फ्रिजियन, साहिवाल, गीर. तर आपलं राईट आन्सर काय येणार? आपलं राईट आन्सर आहे होलस्टीन फ्रिजियन ही गाय सर्वाधिक दूध देते. तर बेसिक लेक्चर घ्यायचे का काही? प्लीज कमेंटमध्ये टाका मला हो की नाही, कारण 7-8 लेक्चर बनतील बेसिक याचे, तुम्हाला बेसिक सर्व माहिती होऊन जाईल आणि हे तर ऑप्शनल आहेच माहिती सर्व. तर मला असं सांगा टाका म्हणून की नको टाकू, कारण टाकावंच लागतील, त्याच्याशिवाय पूर्ण सिलेबस तुमचा कंप्लीट नाही होणार. चला तर बघूया, ते नंतर सांगा मला कमेंटमध्ये टाकायची की नाही. पुढीलपैकी कोणती एक जात म्हशीची नाही? तर जाफराबादी, मुर्रा, जर्सी, पंढरपुरी. तर तुम्हाला माहीतच असेल जर्सी ही गाईची जात आहे, म्हशीची नाही.
नेक्स्ट आहे, पुढीलपैकी कोणत्या एका जातीचे बैल चपळ म्हणून प्रसिद्ध आहे पावलेले आहे? तर गीर, डांगे, गवळाऊ, खिल्लार. तर आपला राईट आन्सर काय ना? तर खिल्लार आहे आपलं राईट आन्सर आहे. चपळ बैल म्हणून प्रसिद्ध पावले आहे. काँग्रेज या जातीच्या गायीचे वर्णन पुढीलपैकी कोणत्या विशेषणाने बरोबर सांगितले जाते? तर ऑप्शन आहे धिप्पाड, बुटकी, किरकोळ, माध्यम बांध्याची. तर आपलं राईट आन्सर काय ना? धिप्पाड. 1 नंबर आहे आपला राईट आन्सर आहे. म्हशीची पुढीलपैकी कोणती जात दुधासाठी अधिक प्रसिद्ध आहे? तर मुर्रा, पंढरपुरी, सुरती, राजस्थानी. तर आपलं राईट आन्सर काय येणार? मुर्रा. नेक्स्ट बघा, शेळीची पुढीलपैकी कोणती परदेशी जात तल्लम व मऊ अशा मोहेर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लोकरीसाठी प्रसिद्ध आहे? तर अल्पाईन, न्यूबियन, अंगोरा, मेरिनो. तर आपलं राईट आन्सर काय ना? अंगोरा. नेक्स्ट आहे, कांचन, कृष्णा, फ्रान्सिस व चकई या खालीलपैकी कोणत्या कोरडवाहू फळाच्या जाती आहे? तर आवळा, चिंच, बोर, जांभूळ. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? आवळ्याच्या जाती आहे. शीतल, हिमांगी, पुसा संयोग, प्रिया व पाईनसेट. शीतल, हिमांगी, पुसा संयोग, प्रिया, पाईनसेट या खालीलपैकी कोणत्या फळाच्या जाती आहे? तर काकडी, कलिंगड, टरबूज, अंजीर. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? काकडीच्या जाती आहे. सुयोग्य हवामान या महत्त्वाच्या घटकामुळे राज्यात या जिल्ह्यात केळीची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. तर कोणत्या जिल्ह्यात केली जाते? सांगली, गडचिरोली, हिंगोली, जळगाव. तर आपलं ऑप्शन काय येणार? 4 राईट आन्सर येणार जळगाव. नेक्स्ट बघूया, व्यापारी दृष्टिकोनातून पपईची लागवड करावयाची असल्यास ती पुढीलपैकी कोणत्या प्रकारे केली जाते? तर कोणत्या प्रकारे केली जाते व्यापारी दृष्टिकोनातून पपईची लागवड? बिया टाकून, डोळे भरून, दाबकलमे लावून, छाटकलमे लावून. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 39 मधलं आपलं बघा राईट आन्सर, तर बिया टाकून हे आपलं राईट आन्सर आहे. व्यापारी दृष्टिकोनातील पपईची लागवड ही बिया टाकूनच करतात आणि ती 3 बिया एका जागी टाकतात.
नेक्स्ट बघा, महाराष्ट्रातील पेरूची प्रसिद्ध सरदार ही जात पुढीलपैकी कोणत्या उद्यानविद्या संशोधकांची निर्मिती आहे? तर प्राध्यापक चिमा, प्राध्यापक गांधी, प्राध्यापक पाल, सॉरी डॉक्टर पॉल, डॉक्टर गोपालकृष्णन. तर प्राध्यापक चिमा यांची ही प्रसिद्धी आहे पेरूची जात सरदार पेरू. त्यालाच लखनौ 49 असे सुद्धा म्हणतात. हे पण लक्षात ठेवा, क्वेश्चन येतोच तो. मध्ययुगीन काळात अरब व्यापारी भारतात येतात बरोबर आणत असत. मध्ययुगीन काळात अरब व्यापारी भारतात येताना बरोबर आणत असत. तर काय आणत? कापड व मसाल्याचे पदार्थ, लिंबू व नारळ, खजूर व घोडे, हत्ती, दंत व औषधी द्रव्ये. तर आपला राईट आन्सर काय आहे ना? खजूर व घोडे आणत सोबत, खजूर व घोडे. भारतातील सुप्रसिद्ध सूर्यमंदिर कोठे आहे? तर खजुराहो, तंजावर, कोणार्क, भुवनेश्वर. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? कोणार्क येथे आहे भारतातील सुप्रसिद्ध सुवर्ण मंदिर. लक्षात ठेवा. राजतरंगिणी या ग्रंथात कलहनने प्राचीन काळापासून ते इसवी सनाच्या 12व्या शतकापर्यंत इतिहास सांगितला आहे. तर कोणत्या ग्रंथात? तमिळनाडूचा, काश्मीरचा, महाराष्ट्राचा, कर्नाटकचा. तर आपलं राईट आन्सर काय येणार? कर्नाटकचा. गजनीचा मोहम्मद याने भारतातील खालीलपैकी कोणत्या मंदिरावर हल्ला केला नाही? कोणत्या मंदिरावर हल्ला केला नाही गजनीचा मोहम्मद? म्हणजे सोमनाथ, मथुरा, वृंदावन, काशी. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? वृंदावन. वृंदावन या मंदिरावर हल्ला केला नाही गजनीचा मोहम्मद याने. संत मीराबाई या राजघराण्यातील होत्या. तर कोणत्या घराण्यातील होत्या राजघराण्यातील संत मीराबाई? कन्नौजच्या, मगधच्या, मेवाडच्या, बडोदच्या. तर आपलं राईट आन्सर काय ना? भडोचच्या. भडोचच्या राजघराण्यातील होत्या संत मीराबाई. नेक्स्ट आहे, गुरु गोविंद सिंग हे शिखांचे कितवे गुरु होते? तर पहिले, पाचवे, नववे, दहावे. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? गुरु गोविंद सिंग हे शिखाचे नववे गुरु होते. लोकसभा अध्यक्षाची निवड करताना करतात कोण करतात लोकसभा अध्यक्षाची निवड? राष्ट्रपती, पंतप्रधान, लोकसभेचे निर्वाचित सदस्य, सरन्यायाधीश. तर आपलं राईट आन्सर काय ना?
लोकसभेचे निर्वाचित सदस्य हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर नाईल, झैरे, ॲमेझॉन, गंगा. तर आपलं राईट आन्सर काय येणार? नाईल ही जगातील सर्वात लांब नदी आहे. तर कोणती नदी आहे? नाईल. अभंग, गवळणी, भारुडे असे विविध प्रकारचे विपुल साहित्य कोणत्या संतांनी लिहिले? तर ऑप्शन आहे संत चोखामेळा, संत तुकाराम, संत एकनाथ, संत गोरा कुंभार. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? 49 नंबरचं संत एकनाथ. लातूर जिल्ह्यातील खालीलपैकी कोणती एक पर्वतरांग गेली आहे? तर सातपुडा, सह्याद्री, बालाघाट यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर काय ना? आपलं राईट आन्सर आहे बालाघाट. देवणी हे गाव देवणी गाईसाठी प्रसिद्ध असून कोणत्या जिल्ह्यात आहे? तर देवणी हे गाव देवणी गाईसाठी प्रसिद्ध आहे, ते कोणत्या जिल्ह्यात आहे? चला सांगा. लातूर, उस्मानाबाद, बीड, नांदेड. तर आपला राईट आन्सर काय येणार? बीड. तर कोणत्या जिल्ह्यात आहे? बीड जिल्ह्यात आहे. किल्लारीचा भूकंप कोणत्या वर्षी झाला होता? तर कोणत्या वर्षी झाला होता? 1993, 1995, 1997, 2003. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 1993मध्ये झाला होता किल्लारीचा भूकंप. लातूर पॅटर्न हा प्रामुख्याने कशाशी निगडीत आहे? तर कशाशी निगडीत आहे? शिक्षण, औद्योगिक विकास, पर्यटन, सांस्कृतिक विकास. तर आपलं राईट आन्सर येणार शिक्षणाशी संबंधित आहे लातूर पॅटर्न. लक्षात ठेवा नाव लातूर पॅटर्न. खालीलपैकी कोणती एक जात सोयाबीन या पिकाची नाही? MAUS 162, MAUS 71, MAUS 81, LGN 123. तर आपलं ऑप्शन राईट काय आन्सर काय येणार? 53मधलं, सॉरी, तर आपलं राईट आन्सर आहे 4, LGN ही सोयाबीनची जात नाही. तर बाकी ह्या सोयाबीनच्या जात आहे MAUS, MAUS, MAUS 81, 162, 71 ह्या सोयाबीनच्या जाती आहे आणि ही नाही आहे. नेक्स्ट बघा, कृषी विस्ताराच्या वेगवेगळ्या पद्धती खालीलपैकी कोणते पद्धत एक मोडत नाही? तर प्रशिक्षण व भेट योजना, शेतकरी मेळावे, पीक प्रात्यक्षिके, सर्वोत्तम वाणावर विद्यापीठांतर्गत संशोधन. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? सर्वोत्तम वाणावर विद्यापीठांतर्गत संशोधन. ते संशोधन विद्यापीठांतर्गत नाही.
त्याच्यामुळे ही पद्धत त्यात मोडत नाही. पीक प्रात्यक्षिके आहे, मेळावे आहे, प्रशिक्षण व भेट योजना या विस्ताराच्या वेगवेगळ्या पद्धती आहे आणि त्या कृषी विस्तारात मोडतात. नेक्स्ट बघा, जागतिक व्यापार संघटना WTO केव्हा अस्तित्वात आली? तर ऑप्शन आहे 1995, 1999, 1948, 2005. तर आपलं राईट आन्सर काय ना? 1995. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणता एक कंत्राटी शेतीचा फायदा नाही? तर कोणता फायदा नाही कंत्राटी शेतीचा? आधुनिक तंत्रज्ञान, कौशल्य व कर्ज मिळते, प्रक्रिया उद्योगांना चालना मिळते, शेतमाल किमतीतील अनिश्चितता मोठ्या प्रमाणात दूर होते, शेतकऱ्यास पिकाची निवड, बाजारपेठ, तंत्रशास्त्र इत्यादी बाबतीत केव्हाही स्वतंत्र निर्णय घेण्याची सुविधा असते. तर आपलं राईट आन्सर काय ना? 4. ऑप्शन 4 हे आपला राईट आन्सर आहे. तर हा शेतीचा, कंत्राटी शेतीचा फायदा नाही आहे, बाकी आहे. आधुनिक तंत्रज्ञान, कौशल्य, कर्ज मिळते, प्रक्रिया उद्योगांना चालना मिळते, शेतमाल किमतीतील अनिश्चितता मोठ्या प्रमाणात दूर होते. नेक्स्ट आहे, कृषी व्यवसाय करण्यासाठी तसेच कृषीमाल बाजाराच्या माहितीचा प्रसार करण्यासाठी विविध माहिती तंत्रज्ञानाचा साधने उपलब्ध आहेत. त्यात खालीलपैकी कोणत्या बाबीचा समावेश होत नाही? तर कोणत्या बाबीचा समावेश होत नाही? मार्कनेट, ॲगमार्कनेट, ई कॉमर्स, स्वर्ण जयंती राजस्व अभियान. तर 6 नंबरचा क्वेश्चन आहे. तर आपला राईट आन्सर काय आहे? 4 नंबर, ऑप्शन 4 हे राईट आन्सर आहे. तर याचा समावेश होत नाही, बाकी याचा समावेश होतो. मार्कनेटचा होतो, ॲगमार्कनेटचा होतो, ई कॉमर्स होतो, यांचा समावेश होतो. नेक्स्ट बघा, स्नोबॉल सोडा ही कोणत्या पिकाची जात आहे? तर फुलकोबी, पानकोबी, बटाटा, टमाटे. तर स्नोबॉल ही कशाची जात आहे? 7 नंबरचा क्वेश्चन आहे. तर फुलकोबीची जात आहे स्नोबॉल सोडा. मोहरी तिखी हे पीक खालीलपैकी कोणत्या पिकासोबत मिश्र पीक म्हणून मोठ्या प्रमाणात घेतले जाते? तर सूर्यफूल, वाटाणा, ज्वारी, गहू. तर आपलं राईट आन्सर काय येणार? गहू. गव्हासोबत मोहरी हे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. खालीलपैकी कोणत्या पिकासाठी सर्वात जास्त रासायनिक खत वापरले जाते? तर ऑप्शन आहे गहू, बटाटा, भात, ऊस. तर आपलं राईट आन्सर काय येणार? ऊस पिकासाठी सर्वात जास्त रासायनिक खत वापरले जाते. रबराचे सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यात होते? तर कोणत्या राज्यात होते रबराचे सर्वाधिक उत्पादन? केरळ, तमिळनाडू, महाराष्ट्र, गोवा. तर आपलं राईट आन्सर काय ना?
10 नंबरचं केरळ. तर खैरा हा रोग खालीलपैकी कोणत्या पिकाशी संबंधित आहे? तर कोणत्या पिकाशी संबंधित आहे खैरा हा रोग? तर गहू, मका, बार्ली, जव, भात. तर आपला राईट आन्सर काय ना? 11 नंबरचा क्वेश्चन आहे, भाताशी संबंधित आहे खैरा रोग. नेक्स्ट आहे, किसान सेवा केंद्राचा दूरध्वनी क्रमांक खालीलपैकी कोणता आहे? तर 1151, 1551, 1155, 1515. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? तर आपलं राईट आन्सर आहे, सांगा लवकर. तर हा क्वेश्चनचा आन्सर तुम्ही सांगा मला. किसान सेवा केंद्राचा दूरध्वनी क्रमांक, भरपूर सारे शेतकरी विद्यार्थी मुलं आहेत, मुली आहेत, त्याच्यामुळे ह्या क्वेश्चनचा आन्सर तुम्ही मला सांगा. 12 नंबरच्या. खालीलपैकी कोणत्या राज्यात वाऱ्याचे सर्वाधिक प्रमाण उत्पादन काय चाऱ्याचे आहे? सॉरी, खालीलपैकी कोणत्या राज्यात चाऱ्याचे सर्वाधिक प्रमाण उत्पादन होते? तर राजस्थान, उत्तर प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? राजस्थान. वाऱ्याचे आहेत, सॉरी, वाऱ्याचे आहे ते. राजस्थानमध्ये चारा कुठनं होणार? वाराच होणार ना, वारा. राजस्थानमध्ये वाऱ्याचे सर्वाधिक प्रमाणात उत्पादन होते. नेक्स्ट आहे, भारतामध्ये पंचायती राज व्यवस्थेची शिफारस कोणत्या समितीने केली होती? तर कोणत्या समितीने भारतात पंचायत राज समितीची शिफारस केली होती? तर बलवंतराव मेहता समिती, महात्मा गांधी, कृपलानी समिती, जवाहरलाल नेहरू. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? बलवंतराव मेहता समिती. नेक्स्ट आहे, पुसा बासमती ही खालीलपैकी कोणत्या पिकाची जात आहे? पुसा बासमती. तांदूळ ऑप्शन दिले पण नाही आहे. तर पुसा बासमती यात ज्वारीची जात दिली आहे, ज्वारीची पण जात आहे पुसा बासमती. ऑप्शनच चुकीचं आहे, कारण तांदूळाची जात आहे, ज्वारीची आहे की नाही हे मला माहिती नाही. असेल तर प्लीज कमेंटमध्ये टाका. यात 2 नंबर ऑप्शन दिला आहे, ज्वारीची जात आहे पुसा बासमती म्हणून.
नेक्स्ट आहे, गंगा सफेद 2, गंगा 5 व डेक्कन या कोणत्या पिकाच्या संकरित जाती आहे? तर गहू, ज्वारी, मका, सोयाबीन. तर आपलं राईट आन्सर काय ना? मक्याच्या जाती आहे. गंगा सफेद 2, गंगा 5 व डेक्कन या मक्याच्या जाती. लक्ष्मी वरलक्ष्मी संकर 46 या व्यापारी पिकाच्या बागायती जाती आहेत. तर कोणत्या? ऊस, तंबाखू, कापूस, हळद. तर ऑप्शन नंबर 3 कापूस पिकाच्या जाती आहे. चुरमुरे व पोहे तयार करण्यासाठी भाताची खालीलपैकी कोणती जात अधिक योग्य आहे? तर कर्जत 1, पवना, इंद्रायणी, राधानगरी 185-2. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? 4 नंबर राधानगरी 185-2. चुरमुरे व भात तयार करण्यास व पोहे तयार करण्यासाठी राधानगरी 185-2 ही जात उपयुक्त आहे. नेक्स्ट आहे, शुद्ध शब्द ओळखा. शुश्रूषा, शुश्रूषा. तर काय आहे ऑप्शन? 3 नंबरचा ऑप्शन आहे राईट आन्सर आहे. सुधारक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर ऑप्शन नंबर, सॉरी आपला आन्सर 4 नंबरचा आहे, शुद्ध लेखन. शु शु शा, हा उकार इकडे, हा उकार इकडे आणि शा. नेक्स्ट आहे, सुधारक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? सुधारकचा काय येणार? सनातनी. नेक्स्ट बघा, हलवायाच्या घरावर तुळशीपत्र या म्हणीचा अर्थ काय होणार? तर काय होणार याचा अर्थ? परस्पर दुसऱ्याची वस्तू तिसऱ्याला देणे, म्हणजेच हलवायाच्या घरावर तुळशीपत्र ठेवणे, परस्पर दुसऱ्याची वस्तू तिसऱ्याला देणे, याचा अर्थ असा होतो. नेक्स्ट बघा, किती प्लस 1 संधी ओळखा. तर याची संधी काय होणार? कित्येक. नेक्स्ट आहे, सूर्य शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. तर काय आहे सूर्य शब्दाचा समानार्थी शब्द? तेजोनिधी. हा सूर्य शब्दाचा समानार्थी शब्द आहे. बहु असतो सुंदर संपन्न की हे महाराष्ट्र गीत कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन आहे ग दी माडगुळकर, कुसुमाग्रज, विदा करंदीकर, श्री कृ कोल्हाटकर. तर आपला राईट आन्सर काय ना? श्री कृ कोल्हाटकर यांनी लिहिलेला आहे. नेक्स्ट आहे, तो गुन्हेगार आहे असा पोलिसांना काय होतं? तर रिकामी जागा पूर्ण करा. हे पण येतात, संशय, वहीम, संभ्रम, शंका. तर तो गुन्हेगार आहे असा पोलिसांना संशय होता, संशय आहे. प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? तर कोणते नाम आहे प्रामाणिकपणा? तर भाववाचक नाम आहे प्रामाणिकपणा. चला तर हे आपलं लेक्चर संपलंय. आजचं आपलं हे 36वं लेक्चर असेल. एवढे लेक्चर नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला एक्झामसाठी नक्की फायदा होईल. 36 लेक्चर म्हणजे भरपूर झाले आणि काही 10 लेक्चर असे होतील आणि बाकी बेसिक लेक्चरचे टाकून देईल मी 10, असे 20 लेक्चर बाकी आहे, ते पण तुम्ही नक्की अटेंड करा. कंप्लीट करून टाकेल मी 15 दिवस, 15 हा 20 दिवसात वगैरे कंप्लीट होऊन जाईल सर्व सिलेबस तुमचा. बाकी मग मी घेणार बाकी. चला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा जे कोण नवीन असणार ते, आणि जे आहे ते लाईक शेअर करा. एवढे सर्वजण लेक्चर बघतायत पण लाईक शेअर सबस्क्राईब कोणी करत नाही आहे, प्लीज ते पण करा, कारण एवढं सारं लेक्चर बनवण्यासाठी वगैरे भरपूर वेळ लागतो, वेळ पण जातोय आणि तुम्हाला फायदा होईल असंच मी घेत आहे. आणि जे एक्झामला आलेले क्वेश्चन आहे ते त्याच्यामुळे ते तुमच्या फायद्याचे आहे, नक्की वाचा. आणि सर्व फ्री मटेरियल आहे, त्याचा नक्की तुम्ही उपयोग करून घ्या. चला तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.